असू द्या.
डायरेक्टच नाव आले.
बघा, आपण इयत्ता नववी विज्ञान याच्यामधील प्रकरण आठवे उपयुक्त व उपद्रवी असलेले सूक्ष्मजीव याच्याबद्दल आपण माहिती बघत आहोत. या अगोदरच्या भागामध्ये आपण उपयुक्त असणारे सूक्ष्मजीवाचा अभ्यास आपण केला. याच्यामध्ये उपयुक्त असणाऱ्या सूक्ष्मजीवामध्ये आपण सगळ्यात अगोदर लॅक्टोबॅसिली या उपयुक्त सूक्ष्मजीवाची माहिती बघितली. त्यानंतर रायझोबियम याची सुद्धा माहिती बघितली, त्याची महत्त्वाची भूमिका काय आहे, तो आपल्या जीवन जगण्यासाठी कशी मदत करतो त्याची सुद्धा आपण माहिती बघितली. त्यानंतर ईस्ट म्हणजेच किण्व, म्हणजे पदार्थ पाव सारख्या वस्तू ज्या असतात जे आपल्याला मऊ असतात खाण्यासाठी, असे पदार्थाला चविष्ट येण्यासाठी, चव येण्यासाठी किंवा ते बनवण्यासाठी केक असेल आपला, कशाचा उपयोग होत असतो, किण्वाचा उपयोग होतो. त्यानंतर आपण त्याच्या पुढे बघितलं होतं की प्रतिजैविके, काही जैविक असे असतात की ते प्रतिजैविक म्हणून कार्य करत असतात, म्हणजे आपल्या शरीरामध्ये कुठल्या प्रकारचे जे विषाणू असतात रोग निर्माण करणारे, तर या रोग निर्माण करणाऱ्या विषाणूला प्रतिकार करण्यासाठी किंवा त्यांना नष्ट करण्यासाठी जे जीवाणू कार्य करत असतात आपण त्याला <clears throat> प्रतिजैविके असे म्हणत असतो. त्यानंतर पुढे पाहिलं होतं आपण पेनिसिलिन. पेनिसिलिनमध्ये सुद्धा आपण काय बघितलं होतं की हा एक आहे प्रतिजैविकाचा एक प्रकार आहे, याच्यामध्ये आपण प्रतिजैविकाची माहिती आपण बघितली होती. त्यानंतर उपद्रवी सूक्ष्मजीव सुद्धा आपल्याला बघायचे. ज्या पद्धतीनं आपण उपयुक्त सूक्ष्मजीव कशाला म्हणतात बघितलं, त्या पद्धतीने आपल्याला काय करायचं या ठिकाणी आता उपद्रवी म्हणजे जे की आपल्याला जीवन जगण्यासाठी किंवा आपल्या आरोग्यासाठी हानिकारक असतात अशा सूक्ष्मजीवाची माहिती आपल्याला या ठिकाणी बघायची. यामध्ये सगळ्यात अगोदर बघायचं आपल्याला कवक. <clears throat> उपद्रवी म्हणजे काय, तर ते एखाद्या पदार्थाचा नाश करणारे. बघा कवक, आता याच्यामध्ये पावसाळ्यात चमडी वस्तू, गोंडपाट यामध्ये काय बदल झालेला दिसतो आपल्याला, त्याच्यावरती एक थर आलेला दिसतो, बरोबर. त्यानंतर अशा वस्तू पाहिल्यानंतर किती काळ वापरू शकता, जास्त वाळ वापरतात का आपल्याला, नाही. या वस्तू हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात खराब होत नाहीत, बरोबर. आता याच्यामध्ये कवकाचे सूक्ष्म बीजाणू असतात. हे कशामुळे होत असतं, याच्यामध्ये काय असतं की कवकाचे बीजाणू असतात, सूक्ष्म बीजाणू. ओलावा मिळाल्यास सुती कापड, गोंडपाट, चामडी वस्तू, लाकूड अशा कार्बनी पदार्थावर हे बीजाणू रुजतात आणि त्यापासून बघा काय होतं, कवकाचे तंतू या पदार्थावर खोलवर शिरून स्वतःचे पोषण आणि प्रजनन करतात. या प्रक्रियेत ते मूळचा पदार्थ कमकुवत होतो, म्हणून बुरशी असलेले कापड, गोंडपाट, चामड्या चपला, चामड्याच्या चपला, बूट, पाकिटे, पट्टे फार काळ टिकत नाहीत. तसेच लाकडी वस्तू सुद्धा काय होत असतात, खराब होतात.
ह्या कवकामुळं काय होत असतं, हे कवक खार खास तर येत असतं ते पावसाळ्यामध्ये, कारण तेव्हा काय असतं, वातावरणामध्ये ओलावा असतो आणि मग ज्या चामडी वस्तू असतात, आपल्या लाकडी वस्तू असतील किंवा आपल्या कापड असेल, गोणपाट असेल, याच्यावरती काय होतं, तो कवक कवक निर्माण होतं आणि ते कवक त्याच ठिकाणी काय करत असतात, ओलाव्याच्या सहाय्यानं आपले बीजांडू तयार करतात. बीजांडे तयार केल्याच्या नंतर त्यामधून ते काय करतात, प्रजनन करतात, म्हणजे पुन्हा आणखी काही कवक तयार करतात. मग अशा पद्धतीने जो मूळ पदार्थ आहे किंवा वस्तू आहे ती काय होती, खराब होत असते. कशामुळे होते? फक्त ती कवकामुळे होते. मग म्हणून कवकाला काय म्हणत असतात, उपद्रवी सूक्ष्मजीव. आलं का लक्षामध्ये? आता त्याच्या पुढे बघा की समजा लोणचं किंवा मुरुंब्याची बरणी उघड्यावर कधीतरी आत काळी पूड तयार, काळी पांढऱ्या चकत्या दिसतात, हे तुम्ही नक्की पाहिलं असेल. जेव्हा आपण एखादी लोणच्याची बरणी ज्या दिवस जर तुम्ही खूप काळ तिला काहीच केलं नाही, हलवली नाही, तर काय होतं, त्याच्यामध्ये बुरशी आलेली दिसते आपल्याला, बरोबर. मग हे सुद्धा काय असतो, एक कवकच असतो. बरं, हे असे पदार्थ खाण्यासाठी उपयुक्त असतात का? गुड मॉर्निंग भागवत. असतात का नाही? बरोबर. मग असे पदार्थ आपल्या खाण्यासाठी योग्य ठरत नाहीत, म्हणूनच आपण काय म्हणतो त्याला उपद्रवी पदार्थ म्हणतो. त्यानंतर लोणची, मुरांबे, जाम, सॉस, चटण्या अशा ओलसर अन्नातही कवक विविध प्रजातीमध्ये वाढत असतात. त्यानंतर या अन्नातील पोषणद्रव्ये शोधून स्वतःची वाढ व प्रजनन करण्यासाठी या या प्रक्रियेत बुरशी मायकोटॉक्झिन्स या विषारी रसायने अन्नात मिसळली जातात व अन्न ते विषारी होते आणि बुरशी आलेले अन्न खाण्यास आपल्याला अयोग्य असतं. आलं का लक्षामध्ये? बुरशी आलेलं अन्न खाण्यास अयोग्य काय असतं? कारण हे कवक काय करत असतात किंवा ही बुरशी काय करत असते, त्याच्यामधले त्या पदार्थामध्ये असलेले पोषणद्रव्य जे आहेत ते शोषून घेते आणि त्या ठिकाणी ते स्वतःची वाढ होण्यासाठी आणि प्रजनन होण्यासाठी काय करत असतात की त्याच्यामध्ये माय मायक्टोटॅक्झिन नावाचा एक विषारी पदार्थ त्या ठिकाणी तो तयार करतो आणि त्यामुळे ते अन्न काय होतं, विषारी होतं. आपण माणसानेच नाही तर ते जनावराला सुद्धा ते खाऊ द्यायचं नाही. कधी बुरशी आलेलं जे तुमच्या पोळ्या असतील किंवा कुठलंही अन्न असेल तर आपण काय करत असतो, शिळा झाल्याच्या नंतर जनावराला देतो, पण ते जनावराला सुद्धा द्यायचं नाही, ते विषारी झालेलं असतं. कळलं का? कारण जास्त प्रमाणामध्ये जर जनावरांना हे पदार्थ खाल्ले तर ते सुद्धा मरू शकतात किंवा त्यांना काही होऊ शकतं, किंवा त्यांचं दूध वगैरे दुभते जनावरे असतात त्यांचं दूध आपण खात असतो, मग त्या दुधामार्फत आपल्याला सुद्धा विषबाधा होऊ शकते. त्यानंतर पुढे बघा, या प्रतिजैविकामध्ये क्लॅक्ट्रिडियम क्लॅट्रिडियम याच्यामध्ये बघा काय दिलं आपल्याला की समारंभातील जेवणावेळी काही व्यक्तींना अन्नातून विषबाधा होते आणि हे अन्न अचानक विषारी कसे बनते. बघा, बऱ्याच वेळा काय असतं की लग्न समारंभ असेल किंवा कुठलाही कार्यक्रम असेल तर याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं विष तर काढलेलं नसतं, पण विष तयार होतं अन्न. मग कशामुळे होतं ते बघा आता, की शिजवलेले अन्न खराब करणे हे जीवाणू म्हणजेच क्लॉस्ट्रिडियम तयार केलेलं अन्न हे आढळतात, तर त्यातले काय प्रजाती या मा मानवाच्या अन्नामध्ये आढळत असतात. मग हे जीवाणू दंडाच्या आकाराचे असून प्रतिकूल परिस्थितीमध्ये बाटलीच्या आकाराचे बीजाणू तयार करतात आणि या जीवाणूचे वैशिष्ट्यामध्ये ते ऑक्सिजनचे हवेतील सर्वसामान्य प्रमाण सहन करू शकत नाहीत, कारण ते विनॉक्सी परिस्थितीमध्ये वाढत असतात. म्हणजे ते जर ऑक्सिजनच्या स-, संपर्कात आले तर ते मात्र काय होतात, नष्ट होतात. त्यानंतर बघा इतर रोगकारक सूक्ष्मजीव, हे बघितले आपण उपद्रवी सूक्ष्मजीव. आता अशाच प्रकारचे काही असे सूक्ष्मजीव आहे की जे आपल्याला रोग निर्माण करतात, त्याला काय म्हणायचं, रोगकारक सूक्ष्मजीव. बघा आपल्याला फक्त क्लास्ट्रिडियममुळेच काही आजार होतात का, तर नाही, इतर काही सूक्ष्मजीव असतात, त्यासाठी आपण इथं माहिती बघू. इतर अनेक प्रजातीचे जीवाणू, विषाणू आदी जीव व कवक हे सूक्ष्मजीव हे अनेक मानवी रोगासाठी कारणीभूत आहे. जीवाणूपेक्षा आकार लहान असणाऱ्या व सजीव पेशीतच वाढ आणि प्रजनन करणाऱ्या विषाणूबद्दल तुम्हाला माहिती आहे का, ते आपण आता काही आपल्याला काही त्रासदायक असतं का ते आपण या ठिकाणी बघू. इथं तुम्हाला बघा इथं आपल्याला काय केलेलं आहे, रोगप्रसार आणि त्याच्यावर प्रतिबंध काय करायचा या ठिकाणी थोडे तक्त्यामध्ये आपल्याला माहिती दिली आहे. आता बघा या नंबर या ठिकाणी एक नंबरचा आपल्याला रोग दिलेला आहे एड्स, ज्याच्याबद्दल तुम्हाला थोडीफार कल्पना असेलच है ना. आता याच्यामध्ये याचं कारक काय असतो, म्हणजे कशामुळे होतो हा, विषाणूमुळं. एड्सचा विषाणू त्याला काय म्हणतो आपण, एच आय व्ही. याचा प्रसार कसा होतो बघा, एड्स झालेल्या व्यक्तीच्या शरीरातील रक्त, वीर्य, आईचे दूध तीन प्रकारे होतो. त्याचा त्या व्यक्तीचं जर आपल्याला रक्त रक्त घेतलं आपण किंवा रक्ताशी साधा संबंध जरी आला, कसा एखाद्या वेळेस तुम्ही रक्त घेतलं किंवा जखम झाली, त्या व्यक्तीला जखम झालेली आणि ती जखम मधलं रक्त तुमच्या शरीरात गेलं किंवा तुमच्या कुठेतरी शरीराला टच झालं तर मात्र तुम्हाला सुद्धा एच I V होऊ शकतो. त्याच्यानंतर वीर्य आणि त्याच्यानंतर आईचे दूध, जर समजा एखाद्या आईला झालेला असेल त्याचं मूल जर दूध पित असेल त्या मुलाला सुद्धा एच I V होऊ शकतो. त्याच्यानंतर त्याच्यावर प्रतिबंध काय असतो बघा, इंजेक्शन व सुया पुन्हा पुन्हा न वापरणे आणि सुरक्षित लैंगिक संबंध ठेवणे. म्हणजे जे आता डॉक्टर सुया वापरत असतात, आता प्रत्येकासाठी वेगळी सुई वापरतो ना डॉक्टर, मग अशा वेळेस आपण सुद्धा लक्ष द्यायचं की आपण इंजेक्शन घेत असताना डॉक्टरने सुई चेंज केली की नाही, कळलं का. त्यानंतर दुसरा रोग आहे कावीळ. आता कावीळ कशामुळे होत असतो, विषाणू. जवळपास सर्व रोग हे विषाणूमुळेच होत असतात. आता विषाणू विषाणूमुळे होणारा हा कावीळ रोग याचा प्रसार दूषित पाणी आणि अन्नामधून होत असतो. आता याच्यावरती प्रतिबंध काय करायचा की स्वच्छ गाळलेले पाणी आणि अन्न काय करायचं, झाकून ठेवायचं, कारण हा कशामधून होत असतो, पिण्याचं पाणी आणि अन्नामधून होणारा रोग आहे कावीळ. त्यानंतर इन्फ्लुएन्झा, याच्यामध्ये काय होत असतो इन्फ्लुएन्झा बघा की हा विषाणूमुळे होणार तो होणारा रोग आहे आणि हा संसर्गजन्य, म्हणजे एखाद्या रोग्याच्या सं संपर्कात तुम्ही आले की तुम्हाला सुद्धा तो रोग होऊ शकतो किंवा येणाऱ्या व्यक्तीला तो रोग होत असतो. त्यामुळे याच्यामध्ये प्रतिबंध म्हणून काय करणार आपण की रोग्याशी संपर्क टाळायचा. जर अशा प्रकारचा रोगी जर तुम्हाला दिसला तर त्याच्याशी संपर्क करायचा नाही. त्यानंतर गोवर किंवा कांजण्या, बघा आपल्याला शाळेमध्ये विद्यार्थी तुम्ही बघत असता शाळेमध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्याला कधी कधी कांजणे आलेले असतात. मग अशा विद्यार्थ्याला काय करायचं, त्याच्याशी संपर्कात जास्त राहायचं नाही, कारण तो रोग जास्तीत जास्त कसा असतो, संसर्गजन्य असतो, जो की आपण त्या व्यक्तीच्या संपर्कात आल्यामुळे आपल्याला तो रोग होऊ शकतो. मग अशा वेळेस काय करायचं, त्याच्या संपर्कात यायचं नाही, त्याच्याशी जास्त जवळ जाऊन बोलायचं नाही. त्यानंतर bird flu H seven nine seven, त्याच्यानंतर swine flu H one nine one, हे जे रोग आहेत आता पाठीमागं तुम्ही लहान असताना ते रोग होऊन गेले. जवळपास आजच्या दहा ते बारा वर्षापूर्वी स्वाईन फ्लू आणि बर्ड फ्लू नावाचे दोन रोग आले होते. आता हे कशामुळे येत असतात, विषाणूमुळे तर येतात, पण याचा प्रसार कशामधून होत असतो की डासाच्या चावण्यामुळे. समजा एखाद्या रोग्याला जर तो डास चावला आणि तोच डास येऊन चाल निरोगी माणसाला येऊन जर चावला तर त्याला तो सुद्धा बर्ड फ्लू किंवा स्वाईन फ्लू हा रोग होत असतो. मग याच्यासाठी काय करायचं, तुम्ही प्रतिबंध म्हणून काय करणार, सॉरी रोग हा जो रोग आहे पुन्हा पक्षी आणि प्राण्यामुळे सुद्धा होतो. स्वाईन फ्लू हा खास तर कुत्र्या डुकरामुळे होणारा रोग असतो आणि त्याच्यानंतर बर्ड फ्लू म्हणजे काय तर एक कोंबड्यामुळे होणारा रोग असतो. त्यानंतर याच्यासाठी काय करायचं की स्वच्छता व योग्य शिजवलेले मांस खायचं. मांस जर खात असेल तुम्ही तर ते चांगल्या प्रकारे शिजूनच खायचं. म्हणजे जरी त्या कोंबड्याला अगोदर काय रोग असेल तर काय होईल, ते शिजवल्यामुळे त्याचे विषाणू काय होत असतात, नष्ट होत असतात. त्यानंतर डेंगी ताप, डेंग्यू हे सुद्धा कशा होत असतो, हे डासामुळे प्रसरणारा रोग आहे, विषाणूमुळे होतो. आणि याच्यासाठी आपला परिसर काय करायचा, स्वच्छ ठेवायचा, पाणी साठू द्यायचं नाही आणि डासावरती नियंत्रण ठेवायचं. त्यानंतर निमोनिया हा सुद्धा जीवाणूमुळे होणारा रोग आहे. याच्यामध्ये काय करायचं, रोग्याकडून हवेत येणारे सूक्ष्म थेंब, निमोनिया खास करून एखाद्या व्यक्ती शिंकला की त्याच्यामधून सर्वात जास्त त्याचे विषाणू काय होत असतात, प्रसार होत असतात, त्यामुळे रोग्याच्या संपर्कात यायचं नाही. त्याच्यानंतर कुष्ठरोग, कुष्ठरोग हा काय असतो, रोग आहे. आणि हा या रोगाचा प्रसार कसा होतो की रोग्याशी जर आपण खूप काळ जर आपण त्याच्या संपर्कात राहिलो, खूप काळ, थोड्या काळानं काय होत नाही, जास्त दीर्घकाळ जर आपण त्यासोबत राहिलो तर मात्र तो रोग इतर व्यक्तीला सुद्धा होऊ शकतो. रोग्याशी सं याच्यासाठी काय करायचं प्रतिबंध म्हणून तुम्ही त्या रोग्याशी जास्त संबंध ठेवायचा नाही किंवा त्याच्यापासून त्याने वापरलेल्या वस्तू आपण वापरायच्या नाही. त्यानंतर असतो कुष्ठरोग झाल्याच्या नंतर कॉलरा. कॉलरा हा काय जीवाणूमार्फत होणारा रोग आहे. हा कशामुळे होत असतो, दूषित अन्न आणि पाणी. त्यासाठी काय करा मग तुम्ही, पाणी स्वच्छ ठेवायचं आणि अन्नसुद्धा चांगल्या पद्धतीचं किंवा चांगले स्वच्छ परिसर ठेवूनच ते अन्नसुद्धा ग्रहण करायचं. त्यानंतर हिवताप ही जवळपास सगळ्यांनाच होते, तर ही आधी जीवापासून हिवताप होत असते. यासाठी काय करायचं, परिसर स्वच्छ ठेवायचा आणि डासाची वाढ होणार नाही किंवा परिसरामध्ये डास वाढणार नाही याची स्वच्छता घ्यायची, कारण हा डासामुळे होणारा रोग असतो. त्यानंतर केसातील कोंडा, नायटा, गजकर्ण, त्वचेतील चट्टे, म्हणजे हे कशामुळे होत असतात मग कवक. बघा बऱ्याच वेळा काही लोकांना अंग खाजत असतं बघा त्याचं, मग हे सुद्धा काय एक प्रकारचं त्याला काय म्हणत असतो आपण, गजकरण.
ज्या ठिकाणी आपण फिट कपडे घालतो तिथं जास्त घाम येतो, अशा ठिकाणी काय होत असतो, गजकरण नावाचा रोग रोग होतो. मग हे कशामुळे असतं की त्या ठिकाणी काय होत असतं तयार, कवक तयार होतं आणि त्या कवकामुळं काय होतं, त्या ठिकाणची जी त्वचा आहे ती खराब होते आणि ती खाजते आणि ती कालांतराने वाढत वाढत जात असते. त्यामुळे अशा प्रकारे जर होत असेल तर काय करायचं, आणि हा खास करून आपण जर एखाद्या रोग्याच्या संपर्कात आलो, म्हणजे एखादा गजकरण झालेला व्यक्ती असेल आणि त्याचे जर तुम्ही कपडे वापरत असाल तर त्या कपड्यामार्फत तुम्हाला रोग होऊ शकतो. त्यामुळे काय करायचं, स्वतःचे कपडे स्वतःचेच वापरायचे आणि तेही स्वच्छ ठेवायचे, इतरांचे कपडे वापरायचे नाही आणि परिसर स्वच्छ ठेवायचा. जवळजवळ सर्व रोगावरती एकमेव जास्तीत जास्त उपाय कोणता असतो, आपल्या सभोवतालचा परिसर स्वच्छ ठेवणे, त्यानंतर आपण स्वतःसुद्धा स्वच्छ राहणे आणि आणखी पाणी स्वच्छ वापरणे, योग्य त्या प्रमाणामध्ये अन्न शिजवणे सगळ्यात महत्त्वाचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणता एखादा रोगी असेल तर त्याच्या खूप संपर्कात न राहणे. अशा प्रकारे जर आपण काही गोष्टी पाळल्या तर आपल्याला इतर रोगापासून किंवा त्या काय म्हणतात त्याला उपद्रवी सूक्ष्मजीवापासून आपलं संरक्षण होऊ शकतं. आता या ठिकाणी तुम्हाला काही प्रश्न विचारले तर आपण थोडी एक नजर त्या प्रश्नावरती फिरू. लोणच्याच्या बरणीला आतून मीठ लावतात व फोडींना सुद्धा तेलाचा थर ठेवतात, तो कशासाठी बरं? आपली जी लोणच्याची बरणी असते तिला काय करतो आपण, आतून मीठ लावतो. कशामुळं? कारण तिच्यामध्ये कवक सारखे सूक्ष्म उपद्रवी सूक्ष्मजीव तयार होऊ नये म्हणून. त्यानंतर विकतेचे खाद्यपदार्थ टिकण्यासाठी त्यात कोणती परिरक्षके मिसळली जातात? विकतेचे म्हणजे काय, जे विक्रीसाठी असतात. मग यासाठी कोणते मिळवलेले असतात की ज्यामुळे त्याला त्याच्यामध्ये बुरशी तयार होणार नाही असे हायड्रोजनसारखे पदार्थ त्यामध्ये मिळवलेले मिसळलेले असतात. त्यानंतर जर पुढे पाहिलं आपण तर कवक वर्गाचे इतर वस वनस्पती व प्राणी यांना होणारे काही उपयोग शोधा. दगडफूल, बघा असे काही प्रश्न तुम्हाला या ठिकाणी दिले तर तुम्ही ते वाचून घ्या आणि त्याचा अभ्यास करा. अशा प्रकारे इथं आपले उपयुक्त व उपद्रवी सूक्ष्मजीव कशाला म्हणतात हे प्रकरण संपलेलं आहे. आता आपलं भाग एकचं नववं प्रकरण उद्या आपण घेणार आहोत, ज्या की पर्यावरणीय व्यवस्थापन म्हणजेच तुमचं प्रथम सत्र अभ्यासक्रम संपून जाईल, बरोबर. अशा पद्धतीने आपण science चा अभ्यास या ठिकाणी केलेला आहे आणि हे झाल्याच्या नंतर आपण त्याचा प्रत्येक विषयाचा काय करणार आहोत, स्वाध्याय घेणार आहोत. हं?